कोण आहे भारतीय निमिषा प्रिया, जिला यमनमध्ये फाशीची शिक्षा सुनावली गेली आहे? केरळमधील मध्यमवर्गीय कुटुंबातील निमिषा प्रियाने नर्सिंगचं शिक्षण घेतलं, पण डिग्री पूर्ण न झाल्यामुळे तिला कुठे नोकरी मिळाली नाही. पण आपल्या आईवडिलांचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी नोकरीच्या शोधात दोन हजार आठमध्ये ती यमनला गेली. यमनमध्ये तिला सरकारी हॉस्पिटलमध्ये नोकरी मिळाली आणि ती चांगले पैसे कमवू लागली. तिला तिथे काम करून तीन वर्ष झाली होती. दोन हजार अकरामध्ये तिच्या वडिलांनी तिला फोन केला आणि सांगितलं की लग्नासाठी तुला एक मुलगा पाहिला आहे, तू भारतात परत ये. निमिषा भारतात परत आली आणि तिचं लग्न टॉमी थॉमस सोबत लावून दिलं. टॉमी थॉमस रिक्षा चालवत होता. दोन हजार बारा साली थॉमस आणि निमिषा दोघेही यमनला आले आणि निमिषाने तिची नोकरी कंटिन्यू सुरू ठेवली. काही महिन्यांनी त्यांना एक मुलगी झाली. यमनमध्ये थॉमसला काही खास काम मिळालं नाही म्हणून तो दोन हजार चौदा साली आपल्या दीड वर्षाच्या मुलीला घेऊन भारतात परत आला. निमिषाचा स्वभाव खूप चांगला होता आणि हॉस्पिटलमध्ये सर्व पेशंट लोकांना ती छान वाटायची. पुढे जाऊन निमिषाने असा विचार केला की मी स्वतःचं एक हॉस्पिटल सुरू केलं तर मला अजून जास्तीचे पैसे मिळून मी माझ्या कुटुंबासाठी एक चांगलं आयुष्य आणि सोयीसुविधा देऊ शकेन. निमिषाने नवीन क्लिनिक सुरू करण्याची गोष्ट आपला पती थॉमसला सांगितली. थॉमस तिच्या या निर्णयावर खूप खुश होता, पण यमनमध्ये असा एक कायदा आहे की दुसऱ्या देशातील व्यक्तीला तेव्हाच बिझनेस करता येऊ शकतो जेव्हा यमनचा एखादा नागरिक त्याचा बिझनेस पार्टनर असेल. निमिषाने आपल्या पतीला सांगितलं की हॉस्पिटलच्या बाजूला एक छोटं कपड्याचं दुकान आहे आणि तिथे तलाल अब्दू मेहदी नावाचा एक माणूस राहतो. काही दिवसापूर्वी तलाल अब्दू मेहदीला एक मुलगा झाला आणि त्याच्या बायकोची डिलिव्हरी मी केली होती. तेव्हापासून तलाल अब्दू मेहदीसोबत माझी चांगली ओळख आहे. आपण तलाल अब्दू मेहदीला बिझनेस पार्टनर बनवून घेऊ, त्यामुळे आपल्याला क्लिनिक सुरू करण्याचं लायसन्स सहज मिळेल आणि तलाल इथला लोकल माणूस आहे, त्यामुळे नवीन क्लिनिकच्या सेटअपसाठी तो मला मदत पण करेल. पती थॉमसने ठीक आहे म्हणून सांगितलं. निमिषाने जेव्हा हॉस्पिटलमध्ये सांगितलं की ती स्वतःचं क्लिनिक सुरू करणार आहे तेव्हा डॉक्टर तिच्यावर भडकले आणि बोलले, सर्व काम येथे शिकून तू आमच्या पोटावर लात मारायचं काम करत आहेस. मग त्यावर निमिषा आणि डॉक्टरमध्ये एक समझोता झाला. त्यामध्ये निमिषाने तेहतीस टक्के शेअर डॉक्टरला देण्याचा निर्णय घेतला आणि त्या बदल्यात डॉक्टर निमिषाचे बिझनेस पार्टनर बनले. निमिषाला मग तलाल अब्दू मेहदीला पार्टनर करून घेण्याची गरज भासली नाही, पण तलाल अब्दू मेहदीने तिला क्लिनिक सेटअपमध्ये मदत केली.
पती थॉमसने क्लिनिक सुरू करण्यासाठी अनेक लोकांकडून पैसे उधार घेऊन निमिषाला अठरा लाख रुपये दिले आणि बाकीचे पैसे डॉक्टर लोकांनी इन्व्हेस्ट करून क्लिनिक सुरू झाले. तलाल अब्दो मेहदी हा निमिषाच्या कुटुंबातील एक प्रमुख व्यक्ती बनला होता आणि थॉमस सुद्धा त्याला पसंत करत होता आणि तलालला तो एक चांगला व्यक्ती समजत होता. दोन हजार चौदामध्ये निमिषाचं क्लिनिक इतकं जोरात सुरू होतं की प्रत्येक दिवशी एक हजार डॉलरची कमाई होत होती. दोन हजार पंधरामध्ये निमिषा पती आणि तिच्या मुलीला भेटायला भारतात आली. निमिषासोबत तलाल अब्दो मेहदी पण भारत फिरण्यासाठी आला. निमिषाच्या कुटुंबातील व्यक्तींनी आणि पतीने त्याचा खूप पाहुणचार केला. एक महिन्याने तलाल अब्दो मेहदी आणि निमिषा परत यमनमध्ये आले आणि अचानक यमनमधील परिस्थिती बदलू लागली आणि तिथे सिव्हिल वॉर सुरू झाला आणि भारत सरकारने घोषणा केली की यमनमधील परिस्थिती सध्या ठीक नाही, भारतीय नागरिकांनी भारतात परत यावे. भारतीय सरकारने जवळजवळ पाच हजार नागरिकांना भारतात परत आणलं, पण निमिषा मात्र परत आली नाही, कारण तिचं क्लिनिक जोरात सुरू होतं आणि क्लिनिकवर कर्ज पण होतं. ती परत आली असती तर कर्ज फेडू शकली नसती. यमनमध्ये सुरू असलेल्या सिव्हिल वॉरमुळे भारत सरकारने यमनमध्ये जाणाऱ्या व्हिसावर बंदी घातली. आता इच्छा असूनही निमिषाचा पती थॉमस तिला भेटण्यासाठी यमनला जाऊ शकत नव्हता आणि तलाल अब्दो मेहदीच्या हे लक्षात आलं की निमिषा आता त्याच्या भरोशावर इथे आहे. तलाल अब्दो मेहदीच्या मनात निमिषाची कमाई पाहून त्याच्या मनात लालच निर्माण झालं. तलाल अब्दो मेहदीला माहीत होतं की निमिषाचा त्याच्यावर खूप विश्वास आहे, म्हणून तलाल अब्दो मेहदीने धोका देऊन फसवून निमिषाच्या हॉस्पिटलच्या नवीन गाड्यांचे रजिस्ट्रेशन स्वतःच्या नावावर करून घेतलं आणि हॉस्पिटलचे पेपर चोरी करून हॉस्पिटलच्या पार्टनरशिपमध्ये स्वतःचं नाव लिहून टाकलं आणि हॉस्पिटलची सर्व कमाई तो स्वतःकडे ठेवू लागला आणि निमिषा त्याची पत्नी आहे असं तेथील सर्व लोकांना सांगू लागला. आणि जेव्हा ही गोष्ट निमिषाला समजली तेव्हा ती त्याच्यावर खूप भडकली. तेव्हा तो तिला बोलला की हे सर्व मी तुझ्या सुरक्षेसाठी केलं आहे, जेणेकरून तुला कोणी इथं एकटी महिला समजून तुझा कोणी फायदा घेऊ नये. आता तलाल अब्दो मेहदी निमिषाचे आयुष्य कंट्रोल करू लागला. हॉस्पिटलमध्ये सर्वांना असंच वाटत होतं की तलाल अब्दो मेहदीच निमिषाचा पती आहे. तलाल अब्दो मेहदीची नजर पहिल्यापासूनच निमिषावर होती, कारण तो जेव्हा निमिषासोबत भारतात आला होता तेव्हा थॉमस आणि निमिषाच्या लग्नाच्या अल्बममधील एक फोटो त्याने चोरून आणला होता आणि त्या फोटोमध्ये बदल करून निमिषाचा पती थॉमसच्या जागेवर स्वतःचा फोटो लावून घेतला होता आणि हाच फोटो दाखवून त्याने यमनमध्ये खोट्या लग्नाचं सर्टिफिकेट पण बनवून घेतलं होतं. आता यमनमधील कायद्यानुसार निमिषा तलाल अब्दो मेहदीची कायदेशीर पत्नी होती. आता तेथील कायदा प्रशासन आणि तेथील लोक पूर्णपणे तलाल अब्दो मेहदीच्या बाजूने झाले होते. निमिषा अत्यंत घाणेरड्या जाळ्यात अडकली होते. दोन हजार सोळा मध्ये तलाल सर्वांच्या समोर निमिषाला मारत होता. त्याला कंटाळून निमिषा पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यासाठी गेली असता तुम्ही अशांती पसरवत आहात या गुन्ह्याखाली निमिषा आणि तलाल या दोघांनाही सहा दिवस तुरुंगात ठेवलं. तलाल अब्दो मेहदीने तेच लग्नाचं खोटं सर्टिफिकेट कोर्टात सादर केलं आणि कोर्टाला सांगितलं की आम्ही दोघे पती पत्नी आहोत आणि कोर्टाने कोणतीही चौकशी न करता ते सर्टिफिकेट ग्राह्य धरलं. दोघेही तुरुंगातून सुटले, पण तलाल अब्दो मेहदी खूप खुश होता, कारण कोर्टाने त्याचं खोटं सर्टिफिकेट मान्य केलं होतं. आता तलाल अब्दो मेहदीची हिंमत इतकी वाढली की तो नशेत तिच्या घरी जायचा आणि तिला खूप मारायचा आणि बळजबरी तिच्यासोबत शारीरिक संबंध ठेवण्याचा प्रयत्न करायचा. कधी कधी तो आपल्या मित्रांसोबत जायचा आणि त्या सर्व मित्रांसोबत शारीरिक संबंध ठेवण्यास सांगायचा आणि तिने नकार दिल्यावर तिला खूप अमानुषपणे मारायचा. आपली इज्जत वाचवण्यासाठी निमिषा रात्रभर भटकत आणि लपून राहायची. निमिषा देश सोडून जाऊ नये म्हणून तलालने तिचा पासपोर्ट चोरून स्वतःजवळ ठेवून घेतला. तलाल निमिषाचे सिम कार्ड पण तोडून टाकायचा की जेणेकरून ती भारतात तिच्या घरी येथील परिस्थितीबद्दल सांगू नये. निमिषाला कळून चुकलं होतं की तिचा पतीसुद्धा तिची मदत करू शकणार नाही. निमिषाला समजलं होतं की तिची या नरकातून सुटका तेव्हाच होणार जेव्हा ती यमन सोडून भारतात परत जाईल. परंतु तलाल अब्दो मेहदी तिचा पासपोर्ट द्यायला तयार होत नव्हता. निमिषाच्या क्लिनिकमध्ये एक जेलचा वॉर्डन नेहमी उपचारासाठी येत असे. तिची परिस्थिती पाहून त्या वॉर्डने तिला एक आयडिया दिली. संधी पाहून तू त्याला बेशुद्ध कर आणि बेशुद्ध झाल्यानंतर मी त्याला अशा ठिकाणी घेऊन जाईन आणि तिथे जाऊन त्याच्याकडून तुझा पासपोर्ट कुठे ठेवला आहे ते काढून घेईन. निमिषाने त्याला बेशुद्ध करायचं औषध दिलं, पण तो त्या दिवशी बेशुद्ध पडला नाही. दुसऱ्या दिवशी परत निमिषाने त्याला बेशुद्ध पडायचं इंजेक्शन दिलं आणि जमिनीवर पडून तो जोरजोरात ओरडू लागला आणि शांत झाला. निमिषाने जेव्हा त्याची नाडी चेक केली तेव्हा तो मरून पडला होता. निमिषा घाबरली, कारण ती त्याला मारणार नव्हती. निमिषाने तिची मैत्रीण हन्नानला लवकर बोलवलं. हन्नान जाणून होती की तलाल अब्दो मेहदी तिला किती छळत होता. त्या दोघींनी त्याच्या बॉडीची विल्हेवाट लावण्याचं ठरवलं. हन्नानने तलाल अब्दो मेहदीच्या शरीराचे छोटे छोटे तुकडे केले आणि ते एका गोणीत भरून पाण्याच्या टाकीत लपवले आणि त्यानंतर निमिषा आणि हन्नान दुसऱ्या शहरात जाऊन लपले. टाकीमधून दुर्गंध येऊ लागल्याने शेजाऱ्यांनी पोलीस कंप्लेंट केली आणि पोलिसांना तलालची डेड बॉडी खूप तुकड्यामध्ये मिळाली. पंचवीस जुलै दोन हजार सतरामध्ये यमन पोलीसने दोघींना अटक करून जेलमध्ये पाठवलं. यमनच्या कोर्टात निमिषाला ना कायदेशीर सपोर्ट भेटला ना कोणी चांगला वकील. निमिषाने स्वतःच आपली करुण कहाणी कोर्टाला सांगितली. निमिषाने हे पण सांगितलं की तलाल अब्दो मेहदीने माझ्या पतीचे फोटो काढून स्वतःचे फोटो लावले, पण काही सर्टिफिकेटवर अजून माझे पती थॉमसचे नाव आहे. दोन हजार वीसमध्ये तेथील कोर्टाने कोणतीही शहानिशा न करता हन्नानला जन्मठेपेची आणि निमिषाला फाशीची शिक्षा सुनावली. निमिषाने सुप्रीम ज्युडिशियल काउन्सिल ऑफ यमनमध्ये फाशीच्या शिक्षेविरोधात अपील केली, परंतु डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये यमनच्या प्रेसिडेंटने एक महिन्याच्या आत निमिषाला फाशीची शिक्षा देण्याचा निर्णय दिला. खूपशा संघटना आणि सरकार निमिषाचे आयुष्य वाचवण्यासाठी आणि केसची सखोल चौकशी करून योग्य निर्णय देण्याची मागणी केली. निमिषाला त्याला मारायचे नव्हतं. तलाल तिचा अतोनात छळ करत होता. निमिषाने जे केलं ते आपली इज्जत आणि आयुष्य वाचवून कुटुंबाकडे परत जाण्यासाठी केलं. तिने स्वतःच्या आत्मरक्षणासाठी हे पाऊल उचललं. ही संपूर्ण माहिती सोशल मीडिया आणि इंटरनेट आधारावर घेतली आहे. यामध्ये थोडीफार तफावत असू शकते.